भारतीय जनता पार्टी सदस्यता महाअभियान 2025 अंतर्गत नवापूर शहराच्या वतीने कार्यक्रम. सदस्यता नोंदणी अभियान कार्यक्रम प्रदेश महामंत्री विजय चौधरी व जिल्हाध्यक्ष निलेश माळी यांच्या मार्गदर्शनाखाली. भारतीय जनता पक्ष महाराष्ट्र सदस्यता महाअभियान 2025 अंतर्गत नवापूर शहराच्या वतीने सदस्यता नोंदणी अभियान भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात मंडप टाकून कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सर्वप्रथम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी करत सदस्यता नोंदणी अभियानाला सुरुवात करण्यात आली होती. नोंदणी क्रमांक 88002024 येथे मिस कॉल करत भाजप सदस्य व्हा असे आवाहन करण्यात आले असता मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिक, तरुण, महिला यांनी सहभाग घेत नोंदणी केली. नंदुरबार जिल्ह्यात सदस्यता नोंदणी महाअभियान भाजप प्रदेश महामंत्री विजय चौधरी, जिल्हाध्यक्ष निलेश माळी यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. सदस्यता महाअभियान नोंदणी कार्यक्रमाप्रसंगी भारतीय जनता पक्षाचे नवापूर तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट सत्यानंद गावित, भाजपा शहर अध्यक्ष दिनेश चौधरी, महाअभियान संयोजक राज सोनी, जिल्हा कार्यकारिणी सदस्य तथा ज्येष्ठ पदाधिकारी घनश्याम परमार, नवापूर विधानसभा विस्तारक सत्यवान वसावे, शहर सरचिटणीस पवन दांडवेकर, सरचिटणीस अजय पद्माकर गावित, शहर उपाध्यक्ष मनीष चौधरी, ज्येष्ठ सदस्य निलेश देसाई, शहर चिटणीस महेंद्र नेरकर, शहर सचिव राजेश गोसावी, सोशल मीडिया प्रदेश सदस्य निलेश प्रजापत, अल्पसंख्याक आघाडीचे जुहूर खान, तौसिफ मंसुरी, सज्जद बदुडा, ओबीसी आघाडी तालुकाध्यक्ष जगदीश जयस्वाल, जिल्हा सचिव समीर दलाल, चेतन वाघ, अमर वंडरा, हरीश पाटील, भाविन राणा, रामचंद्र मिस्त्री, सुभाष माळी, कोषाध्यक्ष जिग्नेश पंचाल, केतन पाटील, अनिल मोहिते आदी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी ही एका विशिष्ट कार्य प्रणालीवर काम करते. त्या अनुषंगाने सर्वप्रथम राष्ट्र आणि त्यानंतर व्यक्ती, त्याचप्रमाणे अंत्योदय हे मंत्र घेऊन भारतीय जनता पार्टी कार्यरत आहे. आणि त्या याच्यातनं आपण आज बघतोय की संपूर्ण देश आणि राज्यात आम्ही सत्तेत आहोत आणि हे करीत असताना भारतीय जनता पार्टी एक संघटन पर्व सातत्याने राबवत असते दर 3 वर्षांनी आणि त्यानुसार आज नवापूर येथे हे संघटन पर्व सुरू आहे. गेल्या नोव्हेंबर महिन्यापासून महाराष्ट्रात सदस्यता नोंदणी अभियान सुरू आहे, पण मध्यंतरी विधानसभा निवडणुका लागल्यामुळे ते कुठेतरी थोडंसं स्थगिती दिली होती त्याला, पण आता विधानसभेत आम्ही संपूर्ण बहुमताने महाराष्ट्राच्या सत्तेत आलो आहे आणि आज संपूर्ण महाराष्ट्रभरात हे विशेष अभियान आज रविवारी 5 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात आयोजित केलेलं आहे. आजच्या दिवशी आमचे प्रदेशाचे प्रदेशाध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब, मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब आणि आमच्या इथले सध्याचे आमचे प्रदेश महामंत्री विजूभाऊ चौधरी आणि आमचे जिल्हाध्यक्ष निलेशजी माळी आणि संपूर्ण टीम संपूर्ण जिल्ह्याभरात आज रस्त्यावर उतरून आपण बघताय की टेंट टाकले आहे, तंबू टाकलेले आहे आणि आम्ही एक विशेष असं या ठिकाणी सदस्यता नोंदणी अभियान राबवलेलं आहे. आजचं आमचं टार्गेट आहे की संपूर्ण जिल्ह्याभरातनं आम्ही 1.5 लाख सदस्य करणार आहोत आजच्या दिवशी आणि संपूर्ण टार्गेट आहे आमचं 3 लाखाचं जरी असलं तरी पण त्याच्यापेक्षाही आम्ही जास्त करू असा मला विश्वास वाटतो. आपण बघताय की आमचे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी सगळे कार्यरत झालेले आहेत. प्रत्येक बूथवर आज आम्ही नोंदणी करतो आहेत. धन्यवाद.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर.